लोणी पोलिसांनी गांजा विक्री करणारं जोडपं पकडलं असून शिक्षणाचं माहेरघर म्हणून समजल्या जाणाऱ्या राहता तालुक्यातल्या लोणी येथे गांजासारख्या अंमली पदार्थ विकणाऱ्या जोडप्याला पोलिसांनी अटक केल्यानं सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे. सदर घटनेची हकीकत अशी की लोणी पोलीस स्टेशन हद्दीतील प्रवरा ग्रामीण रुग्णालयासमोर हॉटेल पाकिजा मागे लोणी बुद्रुक येथे आरोपी अजीज रहमान शेख, वयवर्ष 55, राहणार बाभळेश्वर, तालुका राहता आणि त्याची पत्नी नादिरा अजित शेख, वयवर्ष 50, राहणार बाभळेश्वर, तालुका राहता हे गांजाची विक्री करताना आणि स्वतःजवळ गांजा बाळगताना एपीआय कैलास वाघ यांना मिळून आले. त्यांच्याविरुद्ध लोणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 102/2025 प्रमाणे एनडीपीएस कलम 8 क सह 20 ब प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलाय. संबंधित आरोपींना अटक देखील करण्यात आली. तसेच लोणी संगमनेर रोडवर अचानक नाकाबंदी करून रिक्षा, मोटरसायकल आणि कार, चित्रविचित्र नंबर प्लेट, कर्णकर्कश सायलेन्सर यांची तपासणी करून एकूण 14,000 रुपये दंड आकारण्यात आला. नमूद कारवाई हे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पीएसआय चौधरी, महिला पीएसआय मोरे आदींसह पथकानं केली आहे. सदर घटनेनं लोणी परिसरात अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून अशा प्रकारची कारवाई भविष्यातही चालू राहणार असल्याचे एपीआय कैलास वाघ यांनी माध्यमांना सांगितले. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, लोणी.